बोल ना, बोल बोल.
कसं वाटतंय राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला येऊन?
सर्वप्रथम मी भिक्खू सुमतीपाल थेरो, अमरावती जिल्ह्यामधून आलेलो आहे. या ठिकाणी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरिता आयुष्यमान वैभव देवगिरकर यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि श्रीराम प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला बोलावलं गेलं. त्याबद्दल खूपच चांगलं वाटत आहे की या ठिकाणी बौद्ध भिक्षूसुद्धा श्रीरामाच्या या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात समाविष्ट होत आहेत आणि सर्व समाविष्ट असलेला हा कार्यक्रम म्हणजे भारतीय कार्यक्रम आहे असं मला वाटतं. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक वातावरणामधून हा जो एकोपा साधण्याचा प्रयत्न होत आहे हा सगळ्या ठिकाणी झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि हे एक सगळ्या नद्या एका ठिकाणी समुद्रामध्ये मिसळतात, एक गण्य होतात, एका ठिकाणी येतात, असे समुद्र मंथन करण्याचा हा प्रयत्न चालू आहे असं मला तरी वाटतं. तेव्हा जास्त काही अवघ न बोलता एवढंच मी माझे विचार या ठिकाणी अवगत करतो.